इगतपुरी तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून अवकाळी पावसाने जी आहे ती हजेरी लावलेली आहे आणि या अवकाळी पावसामुळे आता आपण इगतपुरी तालुक्यातील जे फणसवाडी शिवार आहे त्या फणसवाडी शिवारात आहोत. येथील जे शेतकऱ्याचे ते काल रात्री झालेल्या दीड ते दोन तासाच्या मुसळधार पावसामुळे सहा हेक्टरची भात शेती आहे ती जवळजवळ आता ही पूर्णतः नष्ट झालेली आहे आणि हातातोंडाशी आलेला या बळीराजाचा घास कुठेतरी हिरावला गेलेला आहे. जवळजवळ म्हणजे फक्त दोन दिवसात या भाताची कापणी होणार असल्याने शेतकरी राजा दिवाळी सुखी जाईल म्हणून आनंदी होता. मात्र काल आलेला अचानक अवकाळी पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलेला आहे. आपल्याबरोबर येथील शेतकरी आहेत स्वप्नील काका, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं काय परिस्थिती आहे. काका, काय सांगाल?
हो, खूप या पावसामुळे नुकसान झाले, काहीच राहिलं नाही. तुम्हाला सांगतो आता हे हं, काढायला सुद्धा म हे नाही.
हं, तर तर आता रा- पाऊस जर असा राहिला, हे धान्य आता काही कामाचं आहे का नाही?
अहो, कामाचंच नाही आता हे, ते सडून जाणार आहे पावसामुळं. पाणी आहे मध्ये, चिखल आहे, पूर्ण सडून जाणार आहे.
तर तुम्हाला आता हे म्हणजे किती तुम्हाला किती पैसा लागला होता भात?
अहो, आता त्याला लागवड तर भरपूरच लागेल आहे. काय पन्नास हजार रुपये तर लावायलाच लागलेत नुसते. आता सोंगणीला लागले असते काढायला, काय दोन तीन लाखाचं नुकसान आहे हे.
दोन तीन लाखाचं नुकसान आहे. तर शासनाकडे काय मागणी कराल तुम्ही आता?
आता शासनाने करायला पाहिजे मदत, आम्हाला भरपाई द्यायला पाहिजे.
आता जर पाहिलं तर अचानक आलेल्या पावसामुळे जो आहे बळीराजा हवालदिल झालेला आहे आणि शासनाने त्वरित पंचनामे करून जे आहे नुकसान भरपाई देण्याची मागणी केलेली आहे. Shailesh Purohit, T V nine Marathi, Igatpuri.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.